नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आपण कुठपर्यंत आलो होतो? प्रियंकाचं घ्यायचं होतं वाटतं माझ्या, उदाहरण 5 पासून उदाहरण 3 पासून बघा, एक्स आणि वाय घेऊया. समजा प्रियंका आणि दीपाली यांच्या वयाची बेरीज 34 वर्ष आहे. एकीला एक्स घेऊ, एकीला वाय घेऊ. ठीक आहे. समजा प्रियंकाचे आजचे वय वय बरोबर एक्स वर्ष आणि दुसरी कोण आहे? दीपिकाचे. ओके, वाय वर्ष. आता बघा काय म्हणते, दोघींच्या वयाची बेरीज किती आहे? 34 वर्ष. म्हणजे पहिल्या अटीनुसार काय होईल? एक्स अधिक वाय बरोबर 34, याला नंबर 1 देऊया. आलं लक्षात? आता त्यानंतर काय म्हणते माहितीये का, प्रियंका दीपिकापेक्षा 6 वर्षांनी प्रियंका मोठी आहे आणि प्रियंकाला काय घेतलं आपण? यक्स बरोबर काय, दीपिकाला काय वाय, हिच्यापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे. झालं का? हो की नाही? असं होईल की नाही? मग काय होईल, हा वाय या बाजूला आला तर यक्स मायनस वाय बरोबर 6, याला नंबर 2 देऊया. मग बघा समीकरण नंबर 1 आणि 2 मध्ये यक्सची सहगुणक सारखी आहेत, वायची आहेत, फक्त वायची चिन्ह विरुद्ध आहेत, म्हणजे बेरीज करूया आपण.
मग एक नंबर काय आहे? वाय बरोबर 34 आणि एक्स वजा वाय बरोबर 6, याची आपल्याला बेरीज करायची. हा कॅन्सल, धन ऋण, मग 2x बरोबर किती? 40. मग एक्स बरोबर किती येईल? एक्स बरोबर 40/2. हा 2x म्हणजे 2 गुणिला एक्स, तो गुणिला आहे म्हणून भागीला गेला, आणि म्हणून काय होईल 23 40, म्हणून एक्स बरोबर 20. ही किंमत कशात ठेवू? ही किंमत समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. मग एक नंबर काय आपला? एक्स अधिक वाय बरोबर 34 आहे की नाही? या समीकरणामध्ये आपल्याला एक्स बरोबर काय ठेवायचंय? 20 ठेवायचे. म्हणून 20 बरोबर वाय अधिक, म्हणून हा 20 तिकडे गेल्यावर ऋण होईल 34 वजा 20, हो की नाही? बाजू बदलली म्हणजे चिन्ह बदलली. हा बरोबरच्या चिन्हाच्या डावीकडे आहे, 34 हा उजवीकडे आहे, हा डावीकडचा उजवीकडे गेला, ऋण झाला, आणि म्हणून वाय बरोबर किती होईल? 14. मग काय काढायचं सांगितलं तर त्यांची वये काढा. म्हणून प्रियंकाचे वय एक्स बरोबर किती? 20 वर्ष, आणि दीपिकाचे वय वाय बरोबर किती? या दोघांची बेरीज 14 आली, हो की नाही? आणि प्रियंका किती आहे? 20 वर्षाची आहे, तर दीपिका किती आहे? 14 वर्षाची आहे, म्हणजे प्रियंका 6 वर्षांना मोठी आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल. लक्षात तुमच्या? असं होतं, फक्त एक वाक्य वाचायचं लिहायचं, एक वाक्य वाचायचं लिहायचं. ठीक आहे. एका प्राणी संग्रहालयात सिंह आणि मोर यांची एकूण संख्या 50 आहे. ठीक आहे, समजा सिंहाची संख्या एक्स घेऊया आणि मोरांची संख्या वाय घेऊ. आलं लक्षात तुमच्या? आता यांची एकूण संख्या किती आहे म्हणजे 50, म्हणजे या दोघांची बेरीज किती करावं लागेल आपल्याला? 50. काय अवघड होतं? एक वाक्य वाचलं मी लिहिलं, एक वाक्य वाचलं मी लिहिलं. आता पहा, त्यांच्या पायांची संख्या 140 आहे. ओके, आता सिंहाला पाय किती असतात? 4. मग सिंहाची संख्या किती घेतली? यक्स. मग किती होती? 4 यक्स होईल की नाही? आणि मोराला पाय किती आहेत? मोराला पाय असतात 2, मग 2 वाय बरोबर किती? 140. आलं लक्षात? एक सिंह यक्स घेतला आपण आणि त्या सिंहाला 4 पाय असतात म्हणून 4 यक्स, मोराला 2 पाय असतात म्हणून 2 वाय. आता हे प्रत्येक सहगुणक हा 2च्या पटीत आहे, मग 2 न भागूया. याला 2 न भागितल्यावर काय होईल? 2 ने भागू, बेदुनी 4 यक्स अधिक वाय बरोबर किती? 70. काय केलं मी? 2 न भागितलं, याला 2 न भागितलं 2 उरला, याला 2 न भागितलं बे एक बे, याला 2 न भागितलं बे 7 14. आता बघा या समीकरण नंबर 1 आणि 2 मध्ये वायचा सहगुणक सारखाच आहे आणि चिन्ह कसे आहेत? समान आहेत, म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. समीकरण नंबर 1 वजा समीकरण नंबर 2. 1 नंबर काय आहे मग आपला? यक्स अधिक वाय बरोबर किती आहे आणि 2 यक्स अधिक वाय बरोबर किती आहे? हा ऋण, हा ऋण, हा ऋण, चिन्ह बदलतील ना, मग वाय वजा वाय कॅन्सल, 2 मधून 1 गेला वजा यक्स, इथं 70 मधून 50 गेले वजा 20, दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन. मग यक्स बरोबर काय आहे? यक्स बरोबर 20 ही किंमत समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू, जे सोपं असेल त्याच्यामध्ये ठेवायचं. 1 नंबर काय आपला? यक्स अधिक वाय बरोबर किती आहे? मग यक्सच्या ठिकाणी 20 ठेवूया ना, 20 अधिक वाय बरोबर किती होईल? 50. आता 20 धन आहे तिकडे जाऊन ऋण होईल, मग वाय बरोबर 50 मायनस 20, म्हणून वाय बरोबर किती? 30. मग काय करायचं सांगितलं आपल्याला? सिंहाची व मोरांची संख्या करा, म्हणून सिंहांची संख्या बरोबर यक्स बरोबर किती? 20 आणि मोरांची संख्या बरोबर वाय बरोबर किती? 30. आलं लक्षात? आता सिंहाला 4 पाय आहेत म्हणलो आपण, मग काय होईल? याला 4 न गुणा 20 चौक 80, याला 2 पाय असतात, 3 दोन्ही 60 आणि मग 8 आणि 6 14. पहा आलं की नाही लक्षात? अशा प्रकारे हे गणित आपल्याला करता येत होतं. त्यानंतर पाहूया, संजयला नोकरीमध्ये काही मासिक पगार मिळतो. समजा संजयला x रुपये मासिक पगार मिळतो. एक वाक्य वाचलं मी लिहिलं. दरवर्षी त्याच्या पगारामध्ये निश्चित रकमेची वाढ होते, म्हणजे वाढ पगार बरोबर वाय रुपये वर्षामध्ये होत्या. जर 4 वर्षांनी त्याचा मासिक पगार 4500 रुपये, 4 वर्षांनी म्हणजे काय होईल? 4 वर्षांनी म्हणजे 4y, 4 वर्षांनी म्हणजे काय होईल? 4y होईल ना, एक्स अधिक 4y हो ना. 4 वर्षांनी त्याचा मासिक पगार किती होईल? 4500 होईल. मग एक्स अधिक 4y बरोबर किती? 4500 रुपये. आलं लक्षात? 4 वर्षांनी पगार वाढ वार्षिक आहे, 4 वर्षांनी त्याचा पगार किती होईल? 4500 रुपये मूळ पगार आणि ही वाढ एक्स अधिक 4y बरोबर 4500. आता काय म्हणते, 10 वर्षांनी मासिक पगार 5400 रुपये झाला. मग या इथं पुन्हा 10y लिहावं लागेल. 10y अधिक एक्स बरोबर किती? 5400. नंबर 2 देऊ. आता बघा, वायची सहगुणक वेगवेगळे भिन्न आहेत, 4 आणि 10. एक्सची सहगुणक सारखे आहेत आणि चिन्ह सारखे आहेत. मग वजाबाकी करू. समीकरण नंबर 1 वजा समीकरण नंबर 2 काय होईल? एक्स अधिक 4y बरोबर 4500 आणि एक्स अधिक 10y बरोबर 5400. हा ऋण, हा ऋण, हा देखील ऋण, चिन्ह बदलतील ना, हा कॅन्सल. 10तून 4 गेला, वजा 6y बरोबर किती? वजा 900 हो ना, वजा 900. 54 मधून 45 गेले, 9 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह, दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन. मग किती होईल? मग किती होईल? मग y बरोबर 900 छेद 6 आणि 6 ने याला भागितल्यावर 15 सखी 90, म्हणून y बरोबर किती? 150. ही किंमत कशामध्ये ठेवू? समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. काय एक नंबर आपला एक्स अधिक 4y बरोबर 4000 500. म्हणून काय होईल, एक्स अधिक 4 गुणिला 150 बरोबर 4500. म्हणून काय होईल, एक्स अधिक 15 चौक 60 म्हणजे 600 बरोबर किती, 4500. मग हा 600 बेरीज आहे, तिकडे गेल्यावर काय होईल, वजाबाकी होईल. आणि म्हणून काय होईल माहिती का, एक्स बरोबर 4500 मायनस 600, म्हणून एक्स बरोबर किती, 3900 होईल असं. पहा ना, इथं 500 याच्यातून काढा 4000 राहिले, 4000तून 100 काढा 3900 राहिले. मग काय होईल, त्याचा सुरुवातीचा पगार व वार्षिक वाढीची रक्कम काढा. मग आता आपण काय केलं, त्याचा सुरुवातीचा पगार किती काढला, एक्स बरोबर 3900 आणि त्याची वाढ किती, म्हणून संजयचा बरोबर एक्स बरोबर 3900 रुपये आणि वार्षिक पगार म्हणजे प्रत्येक वर्षी त्याला किती रुपये वाढ मिळते, 150 रुपये वाढ मिळते, असं आपल्याला आपण सिद्ध केलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघू, 3 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत 4500 आहे. समजा एका खुर्चीची किंमत एक्स रुपये व टेबलाची किंमत वाय रुपये मानू, हो की नाही. मग खुर्च्या किती आहे, 3 एक्स, म्हणून काय होईल, 3 एक्स अधिक 2 वाय बरोबर 4500, हो की नाही. समजा खुर्चीसाठी किंमत नाही खुर्ची. आता काय म्हणते त्यानंतर, 5 खुर्च्या व 3 टेबलाची किंमत. 5 खुर्च्या म्हणजे 5 एक्स अधिक 3 टेबल म्हणजे 3 वाय बरोबर किती, 7000 रुपये. तर असं काढा, हो की नाही. तर आपल्याला 2 खुर्च्या व 2 टेबलाची किंमत काढायची. ठीक आहे. मग आता बघा, एकतर एक्सची सहगुणक सारखी करून घ्या किंवा वायची, वायचे सहगुणक लहान लहान आहेत ते करून घेऊया. मग समीकरण नंबर 1 ला या 3 ने गुणू, समीकरण नंबर 1 गुणिला 3 काय येईल, 3 त्रिक 9 एक्स, प्रत्येकाला 3 न गुणायचं, 6 वाय बरोबर 3 5 1500 5 हाताला 1, 3 4 12 1 13, याला नंबर देऊ 3. आणि समीकरण नंबर 2 ला कशाने गुणावं लागेल, 2 ने, वायच्या सहगुणकाने याला, वायच्या सहगुणकाने याला. मग 2 न गुणल्यावर 10 एक्स अधिक काय होईल 6y बरोबर 7 दोन्ही 14,000 होईल असं. आता मग काय होईल मग या ठिकाणी 6y 6y सारखी चालेल, सहगुणक समान आहे आणि चिन्ह देखील समान आहे. मग समीकरण नंबर 3 वजा समीकरण नंबर 4 सांगा का 9x अधिक 6y बरोबर 13,500 आणि 10x अधिक 6y बरोबर 14,000. हा ऋण ऋण हा ऋण, 10तून 9 गेला, x राहिला, मोठ्या संख्येचं चिन्ह हा कॅन्सल, बरोबर किती वजा 500. 14,000 मधून 13,500 गेले. मग यक्स दोन्ही ऋण म्हणून दोन्ही ऋण, मग यक्स बरोबर 500 ही किंमत समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. काय होईल 3x अधिक 2y बरोबर किती 4500. आपण यक्सच्या ठिकाणी 500 ठेवायचं म्हणून काय होईल 3 गुणिला 500 अधिक 2y बरोबर किती 4500. या दोघांचा गुणाकार किती 1500, 5 त्रिक 15 अधिक 2y बरोबर 4000. आता हा 1500 तिकडे गेला मायनस होईल, 2y बरोबर 4500 मायनस 1500. आता म्हणून काय होईल 2y बरोबर किती होईल 3000. 2y बरोबर किती होईल 3000 हो ना. म्हणून y बरोबर 3000 बाय 2 बे 15 30 1500. Y बरोबर किती. मग आता काय करायचं आपल्याला दोन खुर्च्या म्हणजे दोन, या दोन खुर्च्या व दोन टेबल, दोन टेबल बरोबर 2x अधिक 2y होईल की नाही. आता 2 यक्स किती आहे आपला 500, 2 गुणिला 500 अधिक 2 गुणिला 1500 बरोबर हा झाला 3000 आणि हा किती झाला बाजूने 10 म्हणजे 1000 बरोबर किती. म्हणून दोन खुर्च्या व दोन टेबलाची किंमत बरोबर किती? 4000 रुपये होईल. 4000 रुपये होईल. आलं लक्षात? असं होतं हे एकंदरीत गणित. ठीक आहे. एक दोन अंकी संख्येतील अंकाची बेरीज 9 आहे. बघा, समजा दोन अंकी संख्येतील संख्या समजा त्या संख्येच्या एकक स्थानचा अंक वाय दशक स्थानचा अंक यक्स मान. आलं की नाही लक्षात तुमच्या? एकक स्थानचा अंक यक्स आणि दशक स्थानचा अंक वाय, दशक स्थान एकक स्थानचा अंक वाय आणि दशक स्थानचा यक्स, काही घेऊ शकता तुम्ही. आता म्हणून ती संख्या काय होईल? हा यक्स अधिक वाय होईल का? 10 एक्स अधिक वाय होईल का बरं? बघा, यक्स कुठे आहे? दशक स्थानी, म्हणून याला 10 न गुणलं, 10 एक 10, 10 यक्स पाहिजे होतं या ठिकाणी. या ठिकाणी 10 एक्स अधिक वाय हा दशकस्थानी आहे म्हणून 10 न गुणलं आणि 1 हा एकक स्थानी आहे म्हणून 1 न गुणलं, असं होईल आपलं 10 एक्स अधिक वाय. आता काय करा, अंकाची अदलाबदल आहे म्हणते ना, अंकाची अदलाबदल बरोबर काय होईल म्हणजे एकक स्थानचा अंक दशकस्थानी आणि दशकस्थानचा अंक एकक स्थानी. आता बघा, दोन अंकी संख्येतील अंकाचे बेरीज, अंक कोणकोणते आहेत आपली? यक्स आणि वाय, म्हणून यक्स अधिक वाय बरोबर किती होईल? या नंबर 1. आता काय म्हणते, अंकाची जर अंकाची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या, अंकाची अदलाबदल करून कोणती मिळाली? 10 वाय अधिक यक्स, ही संख्या आधीच्या संख्येपेक्षा, आधी कोणती होती आपली? 10 एक्स अधिक वाय आणि बरोबर किती? आधीच्या संख्येपेक्षा 27 मोठी. असं होईल, असं होईल की अदलाबदल करून मिळालेली संख्या ही आधीच्या संख्येच्या 27 ने मोठी आहे. आता एक्स एक्स वाय वाय जवळ जवळ घेऊ, हा इकडे आला काय होईल? यक्स मायनस 10 एक्स अधिक 10 वाय अधिक वाय बरोबर मग वजा 9 एक्स अधिक 9 वाय बरोबर किती? मग 9 न भागू ना, 9 ने भागू काय होईल? वजा एक्स अधिक वाय बरोबर 9 त्रिक 27. हे झालं नंबर 2. आलं लक्षात तुमच्या? 9 9 27 आहे म्हणून 9 ने भाग जातो. हो ना? मग आता काय होईल माहिती आहे का? समीकरण नंबर 1 अधिक समीकरण नंबर 2 असं होईल की नाही? समीकरण नंबर 1 अधिक समीकरण नंबर 2 असं होईल. तर मग आता समीकरण नंबर 1 काय म्हणते? एक्स अधिक वाय बरोबर 9 आणि वजा एक्स अधिक वाय बरोबर किती? 3. हा कॅन्सल होईल की नाही? हा काय होईल? कॅन्सल होईल.